नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल आणि तुम्ही जर अर्ज करून पात्र असून देखील अजूनपर्यंत तुम्हाला योजनेसाठी पात्र करण्यात आलेलं नसेल तर आपल्यासाठी ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. आणि त्याचबरोबर जे शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेसाठी ऑलरेडी पात्र आहेत पण त्यांना काही पेंडिंग हप्ते काही कारणामुळे मिळालेले नाहीत, पुढील हप्ते त्यांना मिळालेले आहेत पण पेंडिंग हप्ते मिळालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांसाठी, अशा शेतकऱ्यांसाठी देखील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांना संसदेमध्ये या संदर्भात प्रश्न विचारलेला असताना केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी या संदर्भात सर्वप्रथम काय माहिती दिलेली आहे, चला पाहूया.
मैं माननीय सदस्या को आश्वस्त करना चाहता हूं कि 3 अभियान हमने अभी सभी पात्र किसानों को लाभ मिले इसके लिए चलाए हैं और चौथा अभियान भी हम 15 अप्रैल से फिर चलाना प्रारंभ करेंगे ताकि कोई पात्र किसान शेष ना रहे। एक एक किसान को PM किसान सम्मान का लाभ देने के लिए हम कटिबद्ध हैं, हम प्रतिबद्ध हैं और उनको हम लाभ देंगे। हर पात्र किसान को इसका लाभ मिले इसके लिए हम राज्य सरकारों के सहयोग से ही सभी पात्र हितग्राहियों को लाभ देने के लिए अभियान चलाते हैं। विकसित भारत अभियान के दौरान 1 करोड़ पात्र हितग्राही जोड़े गए। बाद में जब इस सरकार के 100 दिन पूरे हुए तब फिर हमने 25 लाख नए नाम जोड़े और स्वच्छता अभियान के दौरान भी लगभग 30 लाख नए नाम जोड़े गए। हम राज्य सरकारों के सहयोग से ही जागरण के अभियान भी चलाते हैं और आज भी मैं सभी राज्य सरकारों से यह निवेदन करना चाहता हूं, क्योंकि हितग्राहियों की पहचान का प्राइमरी काम राज्य सरकारें करती है। अगर अब भी उनके राज्य में कोई पात्र हितग्राही शेष रह गया हो तो वो तुरंत ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाए। एक भी पात्र हितग्राही किसान, एक भी पात्र किसान शेष नहीं बचेगा, सबके खाते में पैसे जाएंगे। और किसी पात्र को अगर पहले पैसे नहीं मिले हो और वो पात्र पाया जाएगा ई केवाईसी के कारण, आधार सीडिंग के कारण, लैंड सीडिंग के कारण उसकी राशि बंद हुई होगी, तो हम पिछली सारी किस्तों का भी भुगतान करेंगे. ये मोदी की गारंटी है, गारंटी को पूरा करने की गारंटी.
तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी संसदेमध्ये माहिती दिलेली आहे की PM kisan Samman Nidhi योजनेसाठी जे शेतकरी निकषामध्ये पात्रतेच्या अटी शर्तीमध्ये बसत आहेत, ज्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, अशा शेतकऱ्यांना PM kisan Samman Nidhi योजनेचा लाभ दिला जाईल. यासाठी राज्य शासनामार्फत एक अभियान देखील आता 15 एप्रिल पासून राबवलं जाणार आहे आणि यामध्ये देखील तुम्ही जर PM kisan Samman Nidhi योजनेसाठी पात्र असाल तर नवीन नोंदणी जी आहे ती तुम्ही करू शकाल आणि तुम्ही जर PM kisan Samman Nidhi योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला देखील PM kisan Samman Nidhi योजनेचा लाभ दिला जाईल. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना eKYC असेल, लँड सीडिंग डाटा अपडेट करणं असेल, या कारणांमुळे जर काही मागील पेंडिंग हप्ते PM kisan Samman Nidhi योजनेचे मिळालेले नसतील तर अशा शेतकऱ्यांना देखील PM kisan Samman Nidhi योजनेचे मागील पेंडिंग हप्ते जरी मिळालेले नसतील तर ते देखील दिले जातील, अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी संसदेमध्ये दिलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी PM kisan Samman Nidhi योजनेसाठी नवीन नोंदणी केलेली आहे पण ते पात्र असून देखील त्यांना अजूनपर्यंत पात्र करण्यात आलेलं नाही, अशा शेतकऱ्यांना देखील PM kisan Samman Nidhi योजनेसाठी पात्र केलं जाईल, अशा प्रकारची माहिती देखील केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेसंदर्भातील ही होती एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.